जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी पाहत असताना गुरुलक्षण समास आपण पाहतोय. दशक 5वा, समास दुसरा. समर्थ पहा स्पष्टपणे काय सांगतायत. अक्षय ठेवा सकळांचा, परी पांगडा फिटेना शरीराचा, तेणे मार्ग ईश्वराचा चुकोनी जाती. आपली आणि भगवंताची ताटातूट केवळ एका गोष्टीमुळे झालेली आहे. आपण या शरीराला सत्यत्व दिलेलं आहे. नुसतं तेवढंच नाही, ते शरीर म्हणजेच मी आहे अशी आपली आपण ओळख करून घेतलेली आहे. बुद्धी शरीरामध्ये वस्ती करते, मन शरीरामध्ये वस्ती करतं आणि हे सगळे एकत्रितपणे मी आहे हा जो आपला अहंकार आहे हा भगवंताच्या आणि आपल्या आड येतोय. या समासाचं एक वैशिष्ट्य आहे. आपलं काय चुकतं किंवा कुठे चुकत जातो आपण याचं विवरण समर्थ करतात आणि मग सद्गुरूंचं लक्षण सांगणारी एक ओवी समोर ठेवतात. पुन्हा काही ओव्यांमधून समर्थ आपली चूक दाखवून देतात आणि मग परत सद्गुरू लक्षणाच्या ओव्या सांगतात. त्यांनी लक्षण सांगितलं, निशेष कामना रहित ऐसा तो विरुळा संत, अवघ्या वेगळे मत अक्षय ज्याचे. आणि ते सांगितल्यानंतर आपली चूक त्यांनी समोर मांडली की तुम्ही या शरीराला सत्यत्व दिलं, या शरीराचा भाव म्हणजेच देहभाव बाळगला म्हणून प्राप्त असलेला भगवंत दूर झालेला आहे. अक्षय ठेवा सकळांचा, सगळ्यांचाच आहे भगवंत, पण प्राप्त होत नाही कारण देह मी आहे हा भाव तिथे आहे. सिद्धी आणि सामर्थ्य झाले, सामर्थ्य देहास महत्त्व आले, तेणे बेंचाड बळकावले देहबुद्धीचे. मग या देहबुद्धीचं करायचं काय? आता देह म्हणजे मी आहे हे चुकत आहे हे तरी आपल्याला शाब्दिक का होईना कळलं. आपल्या आत ही क्षमता आहे की देहाला विसरून आपण आत्मभावामध्ये स्थिर राहू शकतो. ही आपली क्षमता सद्गुरूंनी आपल्याला दाखवून द्यावी लागते. सद्गुरूंनी दिलेलं भगवंताचं नाम किंवा ध्यानाची साधना या गोष्टी अशा आहेत ज्यांमधून साधकाला ही प्रचिती येते. आपला जो अनुभव आपल्या देहाला चिकटलेला आहे त्यामध्ये देहाचा दोष नाही, अनुभवाचाही दोष नाही. दोष आपल्या जाणीवेचा आहे, आपल्या बुद्धीचा आहे. गरम वस्तू गरम लागणे, थंड वस्तू थंड लागणे हे शरीराच्या संरक्षणासाठी निसर्गानं केलेलं आहे. आपल्याला आपल्या इंद्रियांच्या मार्फत वस्तूंचे, दृश्याचे अनुभव येतात. यात चूक दृश्याची नाही, देहाचीही नाही.
आपण हा समज करून घेतला की हा देह म्हणजे मी आहे. अनुभव आला ना, मग अनुभव आपल्या देहाला, मनाला आणि बुद्धीला येऊन चिकटला. मला आला म्हणत म्हणत हा माझाच अनुभव आहे असा आपला गैरसमज झाला. आता हा जो पेच पडलेला आहे त्याच्यातून आपल्यालाच सुटावं लागेल. चैतन्य स्वरूप असलेला परमात्मा सर्वत्र वास करून आहे. अक्षय ठेवा सकळांचा. आपल्या देहातही आहे. ज्या दृश्य वस्तूचा अनुभव घेतो त्या दृश्य वस्तूमध्येही परमात्माच आहे आणि दृश्य जगत वगळून सुद्धा परमात्माच शिल्लक आहे. अशा या सर्वव्यापी परमात्म्याला जाणण्यासाठी आपलं सर्व व्यापकत्व जाणलं पाहिजे. जशी आपल्याला आपली जाणीव व्यापून आहे तशीच जाणीव चराचराला व्यापून आहे. पण हे ओळखण्यासाठी आपल्या देहाच्या बाहेर आपल्याला पडलं पाहिजे. ते कसं पडायचं आणि देहात असताना कसं पडायचं हे सद्गुरू शिकवतात. सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये मूल तत्वज्ञान जरी तूच ब्रह्म आहेस हे असलं तरी साधनेची सुरुवात देहबुद्धीतून होते. त्यामुळं साधक जेव्हा देहाच्या मर्यादा ओलांडतो तेव्हा क्वचित प्रसंगी त्याला काही सामर्थ्य प्राप्त होतं. जसं की आपण पूर्वीच्या निरूपणात ऐकलं पहा, मनातलं ओळखणं. पण हे कुणाला ओळखता आलं तर तो म्हणतो मला मनातलं कळतं. हा जो मी आहे तो तिथेच राहतो. सिद्धींचं सामर्थ्य देहाला चिकटतं आणि त्यामुळं देहबुद्धीच वाढते असं समर्थांनी विधान केलंय पहा. सिद्धी आणि सामर्थ्य झाले, सामर्थ्य देहाचं महत्त्व आले. आता मी म्हणजे हा देह आहे हा भाव खरं तर आपल्याला टाकायचा आहे, पण त्या मार्गावरती काही सामर्थ्य आलं तर तो भाव जायच्याऐवजी वाढत जातो. हा धोका समर्थांनी इथं सांगितला. तेणे बेंचाड बळकावले देहबुद्धीचे, म्हणजे आपल्या देहाला चिकटून आपण जे काही करत आहोत आपल्या मनानं, आपल्या बुद्धीनं, आपल्या चित्तानं, ते सर्व व्यवहार आपल्याला सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये बाजूला ठेवायचे आहेत. जे काही समोर येईल अनुभव रूपानं ते मी नाही म्हणून बाजूला करता आलं पाहिजे. एखादी शक्ती प्राप्त झाली आणि तिथेच अडकून जर साधक राहिला तर त्याची प्रगती थांबली. श्री महाराजांच्या चरित्रामध्ये दोन मांत्रिकांची कथा येते पहा. त्या मांत्रिकांनी श्री महाराजांची परीक्षा पाहिली, पण त्यांना जेव्हा हे लक्षात आलं की श्री महाराज म्हणजे कुणी सामान्य व्यक्ती नाही, मंत्र सिद्ध केलेली कुठली व्यक्ती नसून प्रत्यक्ष परमात्म स्वरूप संत आहेत, तेव्हा ते श्री महाराजांना शरण गेले.
अर्थातच श्री महाराजांनी साधना दिली. मग जेव्हा नैमिषारण्यात जाण्याचा प्रसंग आला तेव्हा श्री महाराज या दोन मांत्रिक शिष्यांसोबत रेल्वे स्टेशनवर पोहोचले. पण श्री महाराज पोहोचण्याच्या आधी गाडी सुटायची वेळ झाली होती. मग गाडी सुटायला लागली. त्यातील एका मांत्रिकाला गाडीचाच राग आला. माझ्या सद्गुरूंना सोडून कुठं जातीस, थांब, असं त्यानं म्हटल्याबरोबर गाडी जिथल्या तिथं थांबली, कुठेही जाईना. श्री महाराजांना ही गोष्ट पसंत पडली नाही. ते त्याला म्हणाले, जरा कुठं सामर्थ्य प्राप्त झालं तर ते वापरायची कुबुद्धी तुला झाली. अजून तुझ्यातील तमोगुण गेलेला नाही. जा, गिरनार पर्वतावर साधना कर 12 वर्ष. ही कथा आपल्याला काय सांगते? जे समर्थ या ओळीमधून सांगतायत तेच तत्वज्ञान सांगते की सिद्धी प्राप्त होते, पण त्याच्याच नादी जर लागलं तर आपलीच देहबुद्धी बळावते. इथं आपण सावध असणं गरजेचं आहे हे समर्थ आपल्याला सुचवत आहेत. असं पहा, आपण ज्या दृश्य जगतामध्ये जीवन जगतो त्या जीवनाचा इच्छा हा अविभाज्य भाग आहे. आज आपल्याला इच्छा कुठेतरी झाली निरूपण ऐकावं म्हणून आपण निरूपण ऐकायला बसलो. कालांतरानं आपल्याला आणखी कोणती तरी इच्छा होईल, पाणी प्यावं वाटेल किंवा बाहेर कुठे जावं वाटेल, अमुक व्यक्तीशी अमुक गोष्ट बोलावी असं वाटेल. नाना प्रकारच्या इच्छा आहेत. इच्छा प्रगट होणे आणि ती पूर्तता करणे असंच प्रपंचाचं स्वरूप आहे आणि आपण जन्मापासून मरणापर्यंत याच प्रपंचामध्ये आहोत. त्यामुळे इच्छेशिवाय जगायचं असतं हा भागच आपल्याला माहीत नाही. मग या इच्छेचं मूळ किंवा या इच्छेचं प्रगटीकरण कुठे होतं याचा शोध घेणं गरजेचं आहे. आणि हे आहे आपल्या मनामध्ये. म्हणजे आपल्या मनाचा लय झाल्याशिवाय आपली इच्छा बाजूला करता येणार नाही. सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये नेमकं हेच घडतं. नाम आपल्या मनाला मारून टाकतं किंवा ध्यानामध्ये मनाला बाजूला करण्याचा अभ्यास केला जातो आणि मन शेवटी मरून जातं. मन मेल्याशिवाय किंवा मन किमान अमन झाल्याशिवाय आपल्या इच्छा जाणार नाहीत. आणि इच्छेंशिवाय जर आपल्याला जगायचं असेल तर एकतर मनाला असं बाजूला करावं लागेल किंवा मी करता नाही या भावामध्ये राहून कर्म करावं लागेल. समर्थ सांगतायत पहा, सांडूनी अक्षय सुख सामर्थ्य इच्छिती ते मूर्ख, कामनेसारिखे दुःख आणिक काहीच नाही.
सरळ सरळ अर्थ सांगायचा म्हणजे भगवंताला सोडून इतर इच्छा करणं हा दुःखाचा डोंगर आहे. भगवंताशिवाय आणखी कुठं सुख नाही. पण हा अर्थ पाहताना आपण मनाचं आणि आपल्या इच्छांचं स्वरूप पाहतोय. भगवंत तर कुठे गेलेलाच नाही आहे, इथेच आहे. आपलं मनही इथेच आहे, त्यामुळे मनामध्ये इच्छासुद्धा आहेत. आता त्या बाजूला करायच्या म्हणजे नेमकं काय करायचं, तर त्या मनाला शून्यावस्थेमध्ये आणावं लागतं, निःशब्द स्थितीमध्ये आणावं लागतं. सततची हालचाल जिथे आहे तिथे पाण्याचा तळ दिसू शकत नाही. पाणी जर शांत असेल तर तळ आपोआप दिसायला लागतो. तसं आपल्या मनाच्या बाबतीत आहे. आधी हे मन शांत करणं गरजेचं आहे. प्रत्येक ठिकाणी आपण इच्छा प्रगट करतो आणि त्या इच्छेच्या मागे धावत राहतो. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे ते गाढव घेई मनासंगे धाव. इच्छा प्रगट झाली, पूर्ती झाली, पुन्हा इच्छा आली, पुन्हा ती पूर्ती केली. अशीच धाव जीवनभर करत राहिल्यामुळं आपला आत्मसुख आपल्यापासून लांब राहतं. आपण जिथे आहोत तिथेच तसेच पूर्ण आहोत असं असूनही अपूर्णत्वामध्ये आपली धाव सुरू आहे. याचं एकमेव कारण म्हणजे आपली कामना. ईश्वरे विण जे कामना तेणेची गुणे नाना यातना, पावती होती पतना वरपडे प्राणी, हेही समर्थांनी सांगितलं. एक भगवंत सोडून बाकी कोणतीही इच्छा आपल्या पतनाला कारणीभूत ठरते. आता इथे समर्थ जे सांगत आहेत त्याचा विपर्यास मात्र करायचा नाही. कुणी म्हणेल, अहो जीवन जगायचं कसं? आत्ता निरूपणाची इच्छा केली म्हणून तर निरूपण ऐकायला बसलो, नंतर जेवणाची इच्छा केली म्हणून तर जेवायला बसलो, इच्छाच टाकली तर आयुष्य जगायचं कसं? इथे हे समजून घेणं गरजेचं आहे की इच्छा भगवंताची असणं म्हणजेच आपण आत्मस्वरूप आहे या भावामध्ये राहणं. देहाला टाकता येणार नाही आणि देहाला कर्म चिकटलेलं आहे, त्यामुळं तिथला भाव बदलणं गरजेचं आहे. भगवान अर्जुनाला काय सांगतात? तस्मात सर्वेषु कालेषु मामनुस्मर युध्यच. सर्व काळी माझं स्मरण करून तू युद्ध कर. आता अर्जुन बाण जेव्हा धनुष्याला लावेल तेव्हा त्यानं शत्रू मारला जाईल ही इच्छा त्या ठिकाणी आहेच की. भगवंताची कुठे इच्छा आहे? पण भगवान सांगतायत की तू तुझं स्वरूप ओळखून कर्मांमध्ये राहा. तू हा देह नाहीस, तू हे मन नाहीस, तू करता नाहीस, हे ओळख आणि मग कर्मांमध्ये राहा.
म्हणजे युद्ध करायचं आहे, पण स्वरूपाला ओळखून जाणून ते करायचं आहे. अगदी त्यासाठी आत्मज्ञानीच असलं पाहिजे असं नाही बरं का. आपण या जाणीवेत राहून कर्म करू शकतो की करता मी नाही. हा एक प्रकारचा अभ्यास आहे. श्री महाराज सुद्धा आपल्याला काय सांगतात? राम करता. श्री महाराजांचं हे वाक्य अनंत ठिकाणी आहे. ते म्हणतात राम करता आहे हे ध्यानात धरून तुम्ही प्रपंचात राहा, तोच प्रपंच परमार्थ रूप होईल. हाच मार्ग आहे इच्छेला मारण्याचा. नाहीतर आपण हा देह आणि हा देह म्हणजे मी या भावामध्ये राहून प्रत्येक कर्मामध्ये आपण कर्ता भाव ठेवला तर आपल्याला कर्मभोग लागला, कर्माची बाधा तिथे आली आणि कर्मामुळे पुन्हा बुद्धी आणि बुद्धीमुळे पुन्हा कर्म असा आपण गुंतत गेलो. हाच दुःखाचा डोंगर आहे असं समर्थ आपल्याला सांगतायत. म्हणजे यातून बाजूला होऊन आपल्याला सद्गुरूंना शरण जाणं आवश्यक आहे किंवा यातून बाजूला होण्यासाठी आपल्याला सद्गुरूंना शरण जायचं आहे. तर या गोष्टी बरोबर घेऊन सद्गुरूंपाशी जाऊ नये. म्हणजे आपल्यातील इच्छा, कामना जिथे पूर्ण होतील तिथे सद्गुरूंचं स्थान आहे असला भ्रम आपण बाळगू नये. समर्थ म्हणतात, होता शरीरासी अंत, सामर्थ्यही निघून जात, सेखी अंतरला भगवंत कामना गुणे. कधीतरी शरीराचा अंत येणारच आहे ना, कुणीही अमर नाही. भगवंतांना अवतार घेतले पण त्यांनाही देह सोडायला लागला. समर्थ म्हणतायत, शेवटी आपण जर कामनेमध्येच राहिलो तर कामनेमध्येच आपला जन्म होत जातो, म्हणजे भगवंत अंतरतो. त्यामुळं जोपर्यंत शरीर आहे, धड धाकट आहे, तोपर्यंत कामनेला बाजूला करण्याचा अभ्यास झाला पाहिजे. अंतकाळी जेव्हा सामर्थ्य निघून जातं तेव्हा तो अभ्यास करून काय उपयोग आहे? जन्मभर अभ्यास केला तर त्या अभ्यासाच्या योगानं आपण मनाव्यतिरिक्त, देहबुद्धी व्यतिरिक्तही आहोत या आपल्या स्वरूपापाशी आपल्याला स्थिर राहता येईल. किमान त्या अनुभवाची आपल्याला चुणूक तरी कळेल. आपण मगाशी पाहिलं की कर्ता भाव टाकून कर्म करण्यासाठी अगदी आत्मज्ञानीच असलं पाहिजे असं काही नाही. आपण तसा अभ्यास करून कर्मांपासून बाजूला राहू शकतो. पण परमार्थातील तथ्यता हीच आहे की जोपर्यंत आत्मज्ञान होत नाही तोपर्यंत पूर्णपणे कर्ता भाव निघून जात नाही. म्हणजे एका टोकाला ध्येय आहे आणि दुसरीकडे त्या ध्येयापर्यंत जाणारा मार्ग आहे. ध्येय आहे संपूर्ण कामनारहित होणं किंवा आत्मज्ञान प्राप्त होणं, आणि त्याकडे जाणारा मार्ग आहे कामनेला टाकून आपल्या कर्मांमध्ये निरासक्त बुद्धीनं राहणं, आपण करता नाही हे ओळखून राहणं.
समर्थ म्हणतायत, यासाठी अशा पद्धतीचा अभ्यास जिथे दिला जातो ते स्थान सद्गुरूंचं असतं. पहा, आपलं कुठे काय चुकत आहे हे सांगून झाल्यानंतर सद्गुरू लक्षणांकडं पुन्हा समर्थ वळले. म्हणून निकामता विचारू, दृढबुद्धीचा निर्धारू, तोची सद्गुरू पैल पारू पाववी भवाचा. तेच सद्गुरूंचं ठिकाण आहे जिथं निष्कामता शिकवली जाते आणि प्रत्यक्षता असते. दोन्ही पद्धतींनी या ओवीचा अर्थ आहे. प्रत्यक्ष सद्गुरूंपाशी निकामता असतेच आणि तीच अवस्था सद्गुरू प्रतिपादन करतात की कशा पद्धतीनं तू काम टाकून, काम म्हणजे इच्छा बरं का, कशा पद्धतीनं काम टाकून तू आपल्या कर्मांमध्ये राहा. हेच तर कार्य भगवंतांनी गीतेमध्ये केलं ना. कर्तव्य अर्जुनाचं कुठेच चुकलं नाही, तसंच आपलंही कर्तव्य कुठे चुकत नाही. अर्जुनाचं कर्मही चुकलं नाही, तसंच आपलंही कुठे चुकणार नाही. फरक आहे भावाचा, फरक आहे बुद्धीचा, फरक आहे जाणीवेचा. भगवान सांगतायत माझं स्मरण तू कर, तेव्हा ते सांगतायत की मी म्हणजे आत्माच आहे या भावामध्ये तू राहा. जो तुझा भाव तू देहाला चिकटवून कर्मात गुंततोस आणि मग फळाशेमध्ये गुंततोस, तसं न करता बाजूला राहून ते सर्व कर, म्हणजे फळ माझ्यावरती सोड. तुला फळामध्ये काहीही अधिकार नाही, तुला केवळ कर्माचा अधिकार आहे. खरं म्हणजे हे भगवंतांनी सांगण्याची सुद्धा गरज नाही, इतकं उघड सत्य आहे. आपला फळावरती जर अधिकार असता तर जगामध्ये कुणीच दुःखी अतृप्त दिसला नसता. पण असं नाही, फळावरती आपला अधिकार नाही हाच तर मुख्य भाग समजून घ्यावा लागतो. फळ हे तिथे तयारच आहे जेव्हा कर्म सुरू झालेलं आहे. काठीचं एक टोक उचललं की दुसरं टोक आपोआप उचललंच जातं. हाच कर्मफळाचा सिद्धांत आहे. त्यामुळे फळ हे येणारच आहे, आपण फक्त कर्म करणं गरजेचं आहे. ते कर्म मात्र आपण आसक्ती ठेवून करतो, इथे आपण चुकतो. आणि हे असं आपल्याकडून होतं कारण आपण म्हणजे कर्ता या भावामधून आपण कर्म करत असतो. अहो, मी घर बांधलं आहे, माझं घर आहे, माझी शेती आहे, माझी जमीन, माझा पैसा, माझी नोकरी, पहा माझा उद्योग मी किती मोठा केला. असा हा आपला मी मी प्रत्येक बाबतीत आपण लावून ठेवलेला असतो. आणि हा मी कोण असं जर कोणी आपल्याला विचारलं तर आपल्या देहाकडेच आपण बोट दाखवतो. अशी आपली ही चूक टाकण्यासाठी सद्गुरूंकडे जायचं असतं. त्यामुळे ते सद्गुरूंचं ठिकाणसुद्धा अशाच पद्धतीचं असावं लागतं.
ज्यानं कधी आयुष्यात क्रिकेट खेळलंच नाही, ज्याला माहितीच नाही कसं खेळायचं, त्याच्याकडे जाऊन क्रिकेट शिकता कसं येईल? तो खेळ शिकण्यासाठी ज्यांच्याकडून शिकायचं ते गुरु त्यामध्ये तरबेज असावे लागतात, तरच त्यांच्यापाशी शिकता येईल. तसं निःकामता जिथे वास करून आहे, साक्षात रूपानं आहे, तिथेच जाऊन निःकामतेचा विचार जाणून घेता येईल. म्हणून निःकामता विचारू, दृढबुद्धीचा निर्धारू. पहा, इथे दृढबुद्धीचा विषय आलाच, कारण एकदा सांगितलं की तू आत्मा आहेस तर कळलं असतं तर साधनेचा प्रश्नच नव्हता. मी आत्मा आहे याचा निश्चयच बुद्धीमध्ये बाळगावा लागतो. मी देह नाही. वारंवार आपणच आपल्याला हे सांगावं लागतं की मी देह नाही. अशा मार्गानंच आपल्या बुद्धीमध्ये आत्मबुद्धीचा निश्चय होतो. पुन्हा पहा, श्री महाराजांचं वाक्य आठवतं, मी देह म्हणत गेल्यानं देहबुद्धी दृढ झाली, मी आत्मा म्हणत गेल्यानं आत्मबुद्धी दृढ होईल. किंवा श्री महाराज म्हणतात, मी भगवंताचा आहे असं म्हणत गेल्यानं आपण एक दिवस भगवंताचे होऊ. हा मार्ग जिथे मिळतो, असं प्रत्यक्ष वर्तन जिथे असतं ते सद्गुरूंचं स्थान असतं असं समर्थ सांगतायत. तोची सद्गुरू पैलपारू पाववी भवाचा. त्याच ठिकाणी तुम्हाला या भवनदीतून पार जाण्याचा मार्ग सापडेल, अन्य कुठेही नाही. जो मनावरती स्वतः आहे तो दुसऱ्याला मन टाकायचा उपाय काय सांगणार? जो स्वतः विषयांमध्ये लोळत आहे तो निर्विषय होण्याचा उपाय काय सांगणार? जो स्वतः देहबुद्धीमध्ये आहे तो आत्मबुद्धीचा मार्ग काय सांगणार? त्यामुळे जिथे आत्मबुद्धीचा मार्ग समजून घ्यायचा आहे तिथे पूर्णत्व असलं पाहिजे हे समर्थांना यातून सांगायचं आहे. नाहीतर आपलं जीवन इच्छांच्या मागे धावत धावत सुरूच आहे. प्रत्येक क्षणाला आपल्या पदरामध्ये अपूर्णता येते आणि प्रत्येक क्षणाला आपण पूर्णतेकडे धावत राहतो. पुन्हा अपूर्णताच पदरात येते आणि पुन्हा आपली धाव सुरू राहते. कधी पूर्णता आपल्या वाट्याला येत नाही, कारण आपलं स्वरूप सोडून आपण बहिर्मुखतेनं धाव करत राहतो. हा सर्व भाग सद्गुरूंच्या चरणी शरण गेल्यानंतर लक्षात येतो आणि मग झोपेतून जागं व्हावं तसं मनुष्याला कळतं की आपण कुठे चुकत आहे आणि आपण काय केलं पाहिजे. आत्मज्ञानापर्यंत पोहोचून आत्मज्ञानाच्या निश्चयामध्ये सद्गुरू असतात आणि ते कुठल्या अवस्थेत राहून कशा पद्धतीनं कार्य करतात हे लक्षणांच्या द्वारा समर्थांनी स्पष्टपणे पुढे मांडलेलं आहे. तो सर्व भाग आता उजळणीमध्ये आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.